तुम्ही मला सांगू शकता तुम्ही किती वर्षापासून खाताय?
झाले 30 वर्ष झाले.
ओ my God, 30 वर्षापासून खाताय.
म्हणजे माझं लग्न किती 95 झालं, हां, 95 पासून समजा.
बरं, आणि किती वेळा खाता दिवसातून?
ते 5-6 वेळा होतातच.
म्हणजे तुम्ही खाता म्हणजे त्याने मशेरीने दात घासता का?
नाही, लावते. म्हणजे डायरेक्ट लावून काम करते.
मशेरी. अच्छा, म्हणजे तोंडामध्ये मशेरी तुमच्या असते आणि ई करा, ई करा. अच्छा, आणि मग तुम्ही धुता कधी तोंड जेव्हा मशेरी करून झालं?
काम झाल्यानंतर.
अच्छा, म्हणजे मशेरी लावून तोंडात ठेवायची आणि काम करायचं आणि नंतर धुवून टाकायचं. साधारण किती, 1 तास जातो?
अर्धा.
अर्धा तास.
हो, अर्धा 15 मिनिटं किंवा अर्धा 15 मिनिटं जास्त आहे.
म्हणजे
अर्धा तास नाही एवढं ठेवत नाही मी.
बरं, म्हणजे 5 वेळा असं तुम्ही करता.
15 मिनिटं. हां.
30 वर्षापासून तुम्ही करत आलाय.
हो.
आणि तुमची इच्छा होते का, सोडायचंय का तुम्हाला?
भरपूर इच्छा होते सोडायची. लाज पण वाटते बाहेर जाताना.
हो ना? हां.
पण कसं काम, मला काम होत नाही. जर नाही हे केलं तर काम करायचा कंटाळा येतो.
अच्छा, म्हणजे जर तुम्ही तोंडामध्ये मशेरी नाही ठेवली तर तुम्हाला काम करण्याची इच्छा होत नाही म्हणून.
होत नाही, कंटाळा येतो.
पण तुम्हाला सोडायचं आहे ना?
नक्की सोडायचे.
येस, मग मी तुम्हाला आज मेडिसिन देणार आहे आणि तुम्ही ते ट्राय करा. ओके, आणि नक्की तुमचं मशेरी लावणं बंद होणार आहे. ठीक आहे?
बाई, तुमचं खूप धन्यवाद <laughs> मानेन मी.
Yes.